नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका म्हणजे आई कुठे काय करते. आई कुठे काय करते ही मालिका नेमकीच बंद झाली आहे. आई कुठे काय करते मालिका संपताच अरुंधतीच्या लेकीने नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे. आई कुठे काय करते मालिकेतील ईशा म्हणजेच अभिनेत्री अपूर्वा गोरे हिने स्वतःचा नवा व्यवसाय सुरू केलाय. आई कुठे काय करते ही मालिका गेली 5 वर्षे प्रेक्षकांचं मनोरंजन करत होती. आता लवकरच या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. त्यापूर्वी अपूर्वाने प्रेक्षकांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. तिने स्वतःचा हटके व्यवसाय सुरू केलाय. अरुंधतीच्या लाडकी ईशा आता बिझनेस वुमन झाली आहे. मात्र अपूर्वाने कपड्यांचा किंवा हॉटेल क्षेत्रात पदार्पण न करता एक आगळा वेगळा व्यवसाय सुरू केला आहे. अपूर्वाने राहत या नावाने कॅन्डल्सचा म्हणजेच मेणबत्ती विकण्याचा बिझनेस सुरू केला आहे. पण अपूर्वाने बनवलेल्या कॅन्डल्स या साध्या नसून त्या विशिष्ट प्रकारे डिझाईन केलेल्या आहेत. मोतीचूर लाडू, फुलांचा आकाराचा अशा वैविध्यपूर्ण डिझाईनच्या कॅन्डल्स तयार करून त्या विकण्याचा हा व्यवसाय आहे. मालिकेत ईशाचं पात्र साकारणारी अपूर्वा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. तिने आपल्या नवीन व्यवसायाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केलेले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना आई कुठे काय करते ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.